शिंदे गटाच्या आमदार संजय गायकवाड यांची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये आमदार संजय गायकवाड ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याबाबत अर्वाच्य भाषेत बोलत असल्याचं समोर आलं आहे. यावर आमदार अमोल मिटकरी यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
पूर्वी ओबीसीचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर आमच्याच महायुतीत असलेले शिवसेनाचे आमदार संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीनं अश्लील शिवीगाळ एका कार्यकर्त्याला केलेली आहे त्याचा मी पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीनं बोलून तुम्ही एखाद्या व्यक्तीचा अपमान करत नाही आहे तर तमाम ओबीसी समाजाचा अपमान करतात. दुसरी गोष्ट, मराठा आणि ओबीसी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न होत आहे का याचंसुद्धा संशोधन झालं पाहिजे. आणि आपल्या वडिलाच्या वयाच्या व्यक्तीबद्दल असं बोलताना जर भान राहत नसेल तर पब्लिसिटीकरता आणि राजकारणाकरता, विकृत राजकारणाकरता तुम्ही कोणत्या खालच्या पातळीवर उतरतात याचंसुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आपण याचा गहन चिंतन केलं पाहिजे. अशा पद्धतीनं वाह्यात बोलणाऱ्या आमदारांना तुम्ही चाप लावला पाहिजे.